बाबांवर प्रेम करणाऱ्या सर्व लेकींना 2 मिनटं काढून हे ऐका. बाबांवर प्रेम करणाऱ्या मुली, न चुकता रात्री झोपताना गाढ विश्वासाने आपल्या अंगावर हात टाकून झोपणारी मुलगी, न चुकता रात्री झोपताना गाढ विश्वासाने आपल्या अंगावर हात टाकून झोपणारी मुलगी आजपासून बाबा मी एकटी झोपणार म्हणते, तेव्हा ती मोठी होते. शाळेत जाताना चिमुकल्या बोटांनी हात घट्ट धरणारी मुलगी, शाळेत जाताना चिमुकल्या बोटांनी घट्ट हात धरणारी मुलगी आज रस्ता ओलांडताना दंड पकडून सांभाळून बाबा असं म्हणते, तेव्हा ती मोठी होते. दोन केक आणि आईस्क्रीम खाऊन पण आपल्या वाटणीचा केक हक्काने खाणारी मुलगी, दोन केक आणि आईस्क्रीम खाऊन पण आपल्या वाटणीचा केक हक्काने खाणारी मुलगी बाबा एक घास हवा का विचारते, तेव्हा ती मोठी होते. जरासं लागले की आपण मलम लावताना अजून जोराने रडणारी मुलगी, जरासं लागलं की आपण मलम लावताना अजून जोराने रडणारी मुलगी आज बाबा डोकं दुखतंय का, बाम लावू का विचारते, तेव्हा ती मोठी होते. चॉकलेटसाठी 1-2 रुपये हक्काने मागताना रडणारी मुलगी, चॉकलेटसाठी 1-2 रुपये हक्काने मागणारी मुलगी आज जेव्हा बाबा तुम्हाला पाहिजे तर माझ्या पिगीमधले पैसे घ्या असं म्हणते, तेव्हा ती मोठी होते. मिकी माऊस आणि छोटा भीम बघण्यासाठी रिमोट हातात घट्ट धरणारी मुलगी, मिकी माऊस आणि छोटा भीम बघण्यासाठी रिमोट हातात घट्ट धरणारी मुलगी आज बाबा तुम्हाला बातम्या बघायच्या आहेत का असं विचारते, तेव्हा ती मोठी होते. बाहेरगावी कामाला जाताना बाबा जाऊ नको ना, बाहेरगावी कामाला जाताना बाबा जाऊ नको ना म्हणत बॅग आत नेऊन लपवून ठेवणारी मुलगी आज जेव्हा बाबा तुमची बॅग भरू का विचारते, तेव्हा ती मोठी होते. पटकन मोठी झालेली ती लग्न करून जाताना, पटकन मोठी झालेली ती लग्न करून जाताना बाबा रडू नको म्हणत स्वतः स्वतः धाय मोकलून रडते, तेव्हा मात्र ती परत लहान होते, तेव्हा मात्र ती परत लहान होते. धन्यवाद.
बसा की इथंच.
नाही.
बंद आहे.
मी करते.